प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही खूप छान भरभरून मला प्रतिसाद देत आहात, खूप छान वाटतं. खूप साऱ्या कमेंट आल्या, खूप खूप. मी जेव्हा चौदावा आणि अठरावा अध्यायाविषयीच्या चुका आणि मला आलेला अनुभव सांगितला, त्यामध्ये मला खूप कमेंट आल्या की ताई आम्ही खूप सेवा करतो पण आम्हाला अनुभव येत नाही, आम्ही स्वामी चरित्र रोज वाचतो पण काहीच अनुभव नाही, आमच्या कुठलीही इच्छा पूर्ण होत नाही. त्यांच्यासाठीच आजचा हा व्हिडिओ आहे आणि जे नवीन सेवेकरी आहे त्यांनी हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघावा, म्हणजे आपल्याला काय चुका होतात ह्याही कळतात. काय होतं माहिती आहे का, आपण जेव्हा नवीन सेवेमध्ये येतो, आपण जेव्हा दुःखात मध्ये असतो, माणूस हा कुठलाही माणूस, मीही असो किंवा कोणीही असो, मीही मला जेव्हा दुःख होते त्यावेळेसच महाराजांच्या सेवेमध्ये आलेली आहे. तसेच माझे आत्ताही माता भगिनी भाऊ सर्वजण जेव्हा दुःखात असतात तेव्हा ते महाराजांकडे ओढ घेतात. आपण कुणाचं तरी ऐकतो किंवा मोबाईलमध्ये बघतो आणि मनामध्ये तयार होतं की आपण ही सेवा करूया, करून बघूया काही चेंजेस होतात का, आणि आपण सर्व काही घेऊन येतो आणि सेवा करायला लागतो. पण काय होतं की आपल्या उलटं व्हायला लागतं आणि म्हणजे जेव्हा अनुभव यायचे तर अनुभव येत नाही, पण खूप त्रास हो-, होतो आणि मग आपण खूप डिप्रेशनमध्ये जातो की मी एवढं करूनही होत नाही, तर मग हे खोटं सांगता की काय, असंही कधी कधी मनाला वाटतं. माझेही असेच अनुभव आहे. जेव्हा मी नवीन सेवेमध्ये आली होती तेव्हा जे कोणी मला सेवा सांगल मी ती सेवा करायची, पण मला त्यातून काही अनुभव येत नव्हते, प-, काही माहीत नव्हतं. पण एक आहे, मी कधीच महाराजांना सोडलं नाही. मला कितीही अनुभव नाही आले ना तरी मी सोडलं नाही, मी सेवा सोडली नाही, सेवा ही करतच राहिले. मला ती सेवेची मग गोडी लागत गेली. गोडी लागल्यानंतर आपोआप माझ्यामध्ये सेवा ही वाढू लागल्या. जेव्हा सेवा वाढू लागल्या तेव्हा आपोआप प्रचिती ही स्वामी देऊ लागले. मी आत्ता दोन हजार बारापासून सेवेमध्ये आहे आणि तुम्ही आत्ता बघू शकता की स्वामी किती प्रत्यक्षात दर्शन देतात आणि सेवाही तशा करून घेतात. तसं का बरं होतं तर का माहिती आहे का, जेव्हा आपण नवीन येतो ना, आपण खूप दोष घेऊन येत असतो. आपल्या सात जन्मीचे दोष, ह्या जन्मीचे दोष, नकळतपणे आपलं कुणाचं मन हे आपल्याकडून दुखवलं जात असतं. पाप हे होतच असतं, मनुष्य आहे हे पाप आपल्याकडून होतच असतात. त्यामुळे हे सर्व आपलं नाहीसं करण्यासाठी आपण जी काही सेवा करतो ना, ती सेवा त्याच्यासाठी कामी येत असते ती सेवा. आपण जेवढं नामस्मरण करू, जेवढे स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करू, तेवढी ती सेवा त्याच्यासाठी कामी येत असते. ज्या वेळेस आपलं पूर्ण पाप सर्व काही नष्ट होतं त्यावेळेस अनुभवाची खाण तुमच्यापर्यंत आलेली असते. आणि तुम्ही जे काही मागता आहात, जेव्हा लेकरू हट्ट करतं की मला पाहिजे पाहिजे, पण जर त्याच्यासाठी तर योग्य नसेल तर आई ती कधीच त्याला देत नाही. तशीच आपली स्वामी आई आहे किंवा कुठलाही देव आहे. जेव्हा आपण देवाकडे संकल्प करतो, एखादी इच्छा व्यक्त करतो, त्यावेळेस आपण किती नम्रतेने करतो हे पण महत्त्वाचं आहे. आपण जे मागतो ते योग्य आहे का, आपण तेही विचार करायचा असतो. आणि जेव्हा आपण जे मागतो ते खरंच योग्य असतं त्यावेळेस तुम्ही निष्काम भक्तीने फळाची अपेक्षा न करता सेवा एकदा करून बघा, तुम्हाला अनुभव नक्की येईल. तरीही अनुभव नाही आला तरी सेवा करत राहा, त्यातून पॉझिटिव्ह घ्या, निगेटिव्ह अजिबात घेऊ नका. ज्या वेळेस आपण पॉझिटिव्ह घेतो त्यावेळेस सेवा ही खूप वाढत असते. काय होतं माहिती आहे का, जेव्हा मी याचे एकशे आठ पारायण केले होते स्वामी चरित्र सारामृताचे, जेव्हा मी याला होते कॉलेजला होती आणि कॉलेज संपलं त्यानंतर मला नोकरी पाहिजे होती. नोकरी मिळण्यासाठी मी एकशे आठ स्वामी चरित्र, गायत्री मंत्र खूप सेवा करत होती. माझे एकशे आठ पारायण झाले, पण मला काही एक अनुभव आला नाही. पण मी म्हटलं की सर्वजण सांगता की आज हे केल्यानंतर येतच, मग मला का बरं नाही आला, असं माझ्या मनात आलं होतं. पण मी सेवा कंटिन्यू चालूच ठेवली. मी नोकरीसाठी जवळपास आत्तापर्यंत एकशे आठ पारायण खूप वेळेस केले, स्वामींचे खूप वेळेस केले. एकदा माझा पेपर होता त्यावेळेस पण मी खूप एकशे आठ पारायण पेपरच्या अगोदरच कंप्लीट केले, पण त्यातही मला काही अनुभव आला नाही. मग मी खूप उदास झाली की स्वामी असं का बरं, मी ही नोकरी करूच नको का, माझ्या नशिबात नाहीच का, असं मी रडली पण खूप वेळेस, खूप वेळेस रडली. पण बघा, स्वामींना माझ्याकडून दुसरं काहीतरी करून घ्यायचं होतं, जे आपल्यासाठी योग्य आहे, आपल्याला ज्याच्यात इंटरेस्ट आहे, जे योग्य आहे ते स्वामी आपल्याकडून करून घेत असतात. मी नोकरीचा संकल्पही असाच केला होता की स्वामी मला अशा ठिकाणी नोकरी द्या की जिथे तुमची सेवा माझ्याकडून घडली जाईल, दुःखित पीडितांना तुम्ही मला समजून सांगता आले पाहिजे, अशा ठिकाणी मला जॉब द्या, अशी माझा संकल्प होता. तिथे मला कुठेच माझं जॉब जॉबचं काम झालं नाही. त्यावेळेस मी यूट्यूबला व्हिडिओ टाकावे की नाही असं मनामध्ये येत होतं. त्यावेळेस टाकत होती आणि म्हणजे खूप सारा प्रतिसाद पण मला मिळत नव्हता आणि त्यामुळे डिप्रेशन पण यायचं की काय करावं. त्यावेळेस मी स्वामींकडे एक म्हणजे विनंती केली, कौल लावला आणि दोन चिठ्ठ्या तयार केल्या की बाहेर नोकरी जॉब करू की यूट्यूबला वरती काम करू, असं मी स्वामींकडे हे केलं, विनंती केली. त्यावेळेस स्वामींनी मला उत्तर दिलं की यूट्यूबला व्हिडिओ टाक. मी स्वामींवरती विश्वास ठेवला, बाकी काहीच केलं नाही. मी माझं काम करत राहिले आणि फक्त आणि फक्त स्वामींवरती विश्वास ठेवला आणि करत राहिली. खूप डिप्रेशन यायचं की व्ह्यू येत नाही, स्वामी असं होतंय तसं होतं, स्वामींना सांगायची पण पण मी माझं काम सोडलं नाही आणि स्वामींवरचा विश्वास हा डगमगू दिला नाही. मी आता रोज ह्या स्वामी चरित्राचे स्वामी माझ्याकडून रोज एक पारायण करून घेतात. मी नाही करत तर स्वामी माझ्याकडून करून घेतात. मी तुमच्याच समोर माझं लावी लाईव्ह उदाहरण आहे, तुम्ही बघू शकता. माझे मागचे व्हिडिओ जाऊन तुम्ही बघा की कसं होतं आणि स्वामींनी आता मला कुठे आणून ठेवलं आहे आणि कसं केलं आहे. हे फक्त अशक्य गोष्ट माझ्या जीवनात फक्त आणि फक्त स्वामींनीच केली आहे, ती फक्त श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाने. आणि आपण चुका कोणत्या करतो ते मी आता तुम्हाला सांगते. सर्वात महत्त्वाची चूक म्हणजे आपण जेव्हा महाराजांच्या सेवेमध्ये येतो तेव्हा आपल्या मनामध्ये खूप निगेटिव्ह विचार असतात आणि आपण ते घालवण्यासाठी खूप नामस्मरण केलं पाहिजे. आणि तुम्ही जर खूप सेवा करताय, खूप म्हणजे खूप सेवा करताय आणि तुमचं मनच चांगलं नसेल, इतरांविषयी चांगलं नसेल, त्याचं चांगलं झालेलं तुम्हाला देखवत नसेल आणि तर तुम्ही केलेल्या सेवा महाराजांना अजिबात आवडत नाही. तुम्ही महाराजांची किती सेवा करा आणि दुसऱ्याविषयी जर मन चांगलं ठेवलं नाही, त्याचं चांगलं व्हावं असं वाटलं नाही तर तुम्ही तिथे झिरो होऊन जातात. त्यामुळे प्लीज तुम्ही जर स्वामींची सेवा करता आहात तर ही चूक प्लीज करू नका. आणि जेव्हा आपण संकल्पित सेवा करतो, एकशे आठ, एकवीस, एकावन्न पारायण करतो, त्यावेळेस आपण जेव्हा आपण पूजा मांडतो, पूजा नाही मांडली तरी आपण जेव्हाही करतो त्यावेळेस एक काम करायचं आहे, एकच टायमिंग ठेवायचा. संकल्पित सेवा करतो तेव्हा एकच. तुम्ही म्हणाल ताई आम्हाला नाही जमणार घरात, म्हणजे एकच टाइम नाही जमणार, कधी पण होऊ शकतं, तसं केलं तरी चालेल. पण सगळ्यात जादा उत्तम म्हणजे तुम्ही एक टाइम फिक्स करा की ह्या वेळेतच मला हे वाचायचं आहे. त्याने काय होतं माहिती आहे का, त्या टायमाला देव पण आपली वाट बघत असतो. जो टायमिंग आपण ठरवलेला आहे ना त्यावेळेस स्वामी पण आपली वाट बघत असतात की हा का बरं ये-, येत नाही ह्या वेळेचच. ती वेळ म्हणजे महाराज आप-, आपली सेवा त्यावेळेस प्रत्यक्षात येऊन स्वीकारत असतात. आणि नंतर तुम्ही जारी नाही जमलं तर नंतर केलं तरीही चालतं, असं काही नाही की त्याच वेळेस. पण सांगते मी की त्यावेळेस खूप म्हणजे फरक जादा होतो, इफेक्ट जादा असतो या त्यावेळेस नियमाचा. त्यानंतर वाचताना कृपया करून उठू नका आणि कुणासोबतही बोलू नका. ही हा एक नियम आपल्याला करायचा. खूप एकाग्रचित्तेने महा जे तुम्ही ओळ वाचताय ना त्यात तुमचं लक्ष आहे का नाही हे पण बघा. तुमचं मन जर कुठे भरकटलं तर त्याला पुन्हा लगेच जागेवरती आणा. हा एक खूप महत्त्वाची म्हणजे खूप महत्त्वाचा नियम म्हणता येईल किंवा चूक म्हणता येईल की आपण नुसतं वाचतोय पण आपलं जर मनच तिथं नसेल तर तुम्ही ते काय आत्मसात करणार, तुम्ही काहीच घेऊ शकत नाही. मग ती सेवा महाराजांपर्यंत कशी जाणार ना. तर त्यामुळे आपलं मन कुठेही जाऊ देऊ नका. तुम्ही जे वाचताय ना ते अंतःकरणापासून वाचा आणि ते आत्मसात करण्याचा प्रयत्न करा. बघा मग अनुभवाच्या खाणी येणार म्हणजे येणार, खूप सारे अनुभव येणार. आता मी आणखी एक सांगते, माझा स्वामी चरित्र सारामृताचा हा खूप मोठा अनुभव आम्हाला आले आहे. ज्यावेळेस मला जागा घ्यायची होती, आम्हाला इथे संभाजीनगरमध्ये जागा घ्यायची होती, त्यावेळेस मी स्वामींची खूप म्हणजे खूप सेवा करत होती. गुरुचरित्र केली आणि एकशे आठ स्वामी चरित्र पारण्याचा मी संकल्प केला होता की मला आम्हाला जागा इथे स्वामी तुम्ही दाखवा. आमच्याकडे एक रुपया नव्हता, मी ख खोटं नाही सांगत, एक रुपयासुद्धा नव्हता. माझे एकशे आठ पारायण हे कंप्लीट झाले. आम्ही असंच प्लॉट बघण्यासाठी गेलो आणि खूप आवडला. महाराजांपुढे कौल लावला, महाराजांना चिठी टाकल्या, महाराजांनी सांगितलं की घ्या म्हणून. एक रुपया जवळ नसताना फक्त आणि फक्त स्वामींवरती विश्वास ठेवून आणि स्वामी सेवेच्या बळावरती आज स्वामींनी तो प्लॉट आमच्या नावावर केला आणि आमचा तो झाला आहे. हे माझ्या आयुष्यात खूप मोठे चेंजेस, खूप मोठे बदल माझ्या स्वामींनी केले आहेत. जे अशक्य होती गोष्टी जीवनामध्ये त्या शक्य गोष्टी फक्त स्वामी सेवेने झाल्या आहेत. विश्वास डगमगू देऊ नका. महाराजांची खूप अंतःकरणापासून सेवा करत राहा. एक दिवस योग्य वेळ आल्यानंतर स्वामी त्याचा मेवा तुम्हाला खूप देणार आहे. जेवढे मागत आहात त्याच्या दुप्पट पटीने स्वामी देणार आहे. हा माझा तुम्हाला अनुभव मी माझा तुम्हाला सांगते आहे. खूप खूप जीव तोडून सांगते आहे. फक्त करा, करा, करायला खूप महत्त्व आहे. बघा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.